युवकांनो दारू नाही दूध प्या या उपक्रमाने संभाजी ब्रिगेडने केलं नववर्षाचं स्वागत. संभाजी ब्रिगेड सोलापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आयोजित करण्यात आलेल्या एक सामाजिक बांधिलकी जपणारा कार्यक्रम युवकांनो दारू नको दूध प्या या उपक्रमानं मसाला दुधाचं वाटप करून नववर्षाचं स्वागत करण्यात आलंय. संभाजी ब्रिगेडच्या वतीनं गेल्या 10 वर्षापासून हा अभिनव उपक्रम राबवण्यात येतो. पाश्चात्य देशांचं अनुकरण करून आजची तरुण पिढी व्यसनाकडे वळते. येणारी पिढी ही सक्षम, सुदृढ आणि निर्व्यसनी झाली पाहिजे, हा या उपक्रमाचा उद्देश आहे, असं मत संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी व्यक्त केलंय. एक व्यक्ती निर्व्यसनी असेल, घर सुरक्षित तर देश सुरक्षित. एका दारूच्या बाटलीमुळे जिंदगी बर्बाद होते, घरातील शांतता संपुष्टात येते, त्यामुळे युवकांनी व्यसन करू नये असं आवाहन करण्यात आलंय. यावेळी बंदोबस्तावर उपस्थित पोलीस बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी भोसले, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, उपशहर प्रमुख सीताराम बाबर, सुलेमान पिरजादे, ओंकार कदम, रमेश चव्हाण, दत्तात्रय जाधव, विकी पाटील, रवी शिरगिरे, श्रीकांत बाळवतकर, अजमल शेख, आयाज दिना मेंबर सिद्धार्थ बनसोडे, नागेश पवार, मुस्तफा शेख, सोनाली पवार, राजेंद्र माने, बसवराज आळंगी आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय भीम! जय भीम! जय भीम! जय भीम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय ब्रिगेड! विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न महामानव भीमराव आंबेडकरांचा.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना नवीन वर्षाच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने नवीन वर्षाचं स्वागत हे युवकांसाठी एक संदेश द्यावा म्हणून दारू नाही दूध प्या याचं कारण म्हणजे आजकाल पाश्चात्य देशाचं अनुकरण करून आपले युवक व्यसनाच्या अधीन जात आहे. 31st हा डीजेच्या आणि दारूच्या आहारी जाऊन ते साजरा करीत आहेत. ही आपली संस्कृती नसून यामुळे युवा वर्गाचं अत्यंत मानसिक, आर्थिक आणि शारीरिक सुद्धा नुकसान होत आहे. त्यामुळे युवा वर्गांनी व्यसनापासून अलिप्त राहावं म्हणून दारू नाही दूध प्या हा उपक्रम संभाजी ब्रिगेड दरवर्षी राबवत आहे. यंदाचं आमचे 10वं वर्ष असून युवकांनी या व्यसनाच्या आहारी न जाता दारूच्या आहारी न जाता, कारण दारू पिल्यामुळे कुटुंब संपूर्ण उद्ध्वस्त होतं, त्याचे दूरगामी परिणाम कुटुंबावर होतात. म्हणून व्यसन न करता आपण चांगलं पौष्टिक दूध प्यावं, शारीरिक कसरत करावी आणि मजबूत जे बांधा आपलं शारीरिक आहे तो देशसेवेसाठी अर्पण करावा, अशी मी संभाजी ब्रिगेडच्या वतीने युवकांना आवाहन करतो.
दारू जे पित आहेत तर दारू न पिता दारू व्यसनमुक्ती होण्याकरिता त्यामुळे जे गैरफायदे होत आहेत, ते लोकांचे घरं तुटत आहेत, त्यांच्यातून ह्याच्यातून एकच त्यांनी सल्ला दिलेला आहे की दारू पिऊ नका आणि त्याच्याऐवजी दूध आणि हे करायला पाहिजे आहे. तर सगळ्यांना हेच विनंती आहे की दारू जी आहे ते दारू सर्वांनी सोडावी आणि आपलं सुखी कुटुंब करावं.
दरवर्षीप्रमाणे संभाजी ब्रिगेडने 31 डिसेंबरला दारू पिऊ नका, दूध प्या, शरीर सगळं व्यवस्थित राखा, अशा प्रकारची शिकवण समाजामध्ये नेहमी वेळोवेळी वारंवार दिलेली आहे.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन. गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.